जाऊ दे, आपल्याला माणूस प्यारा आहे, पैसा प्यारा नाही हो. पैसा आपल्या हाताचा मळा आहे, आज आहे उद्या नाही. आणि पैशाला जेवढी किंमत देत नाही एवढी आपण माणसाला किंमत देतो.
त्यातच मिळवायचं आहे, त्यातच आहे.
माणसं आपली शब्द जे बोलतोय ते तोलते ते, आणि जे आपल्याला दुसरे सांगते ते ती त्यांचा शब्द आपण पाळतोय. त्यामुळे माणूस शब्दाला किंमत देतोय आणि माणुसकीला किंमत देतोय. आजकाल जर सगळ्या जगात पैशावर जर चालत असतं तर लोकांनी माणसं पैशानं खरेदी केली असती. असं काय आहे?
आपण म्हणतोय आधार माणसाचा आहे, पण आजकाल कसं आहे, पैसा असला की माणूस ज्या माणसापाशी काय नाही आणि ज्या माणसापाशी पैसा आहे आणि ज्या माणसापाशी नाही त्या माणसाची त्या माणसाला घाण येत असते.
माणूस घाण सुटते.
असं असते.
ऐकलं का मित्रांनो, बरोबर आहे ती आई म्हणते ती काय चुकीच नाही.
हे वाक्य आमच्या संगच लागू झालंय, त्यामुळे आम्हाला ह्याचा इफेक्ट जास्त माहिती आहे.
ज्याच्यापाशी पैसा नसते त्याची घाण सुटती ही. नमस्कार मित्रांनो, कुठं आलोय बघा आज. आय हाय सगळी आहे ती. पप्पा तर काय बोलत नाही, तर नुसतं बघते बघा. हा
काय दमलून काय बोलू आता
पोटाला आनंद नाही सकाळ आहे का नाही?
उन्हातान्हाचं फिरून फिरून.
माझा पण रविवार, पप्पाचा पण रविवार. दोघांनी काय खाल्लं माहित आहे का आता? लायलन खाल्ला, लायलन हो इथंच आहे, बसलोय आता.
हो,
नाही पाहुणं जेवत नाही तर पाहुण्याचा उपास आहे आज. <laughs>
पण मी रविवारी खातच नाही. शनिवार नाही, रविवार नाही आणि एकादशी.
वहिनी तिकडं तोंड करून कशी हसती बघते. <laughs> वहिनीला काय वाटतंय, नवीनच वाटतंय.
काय काय तिकडे केला चेहरा लपवतीय. हा
काय झालं ग बसायला? काय कुठं आम्ही तुम्हाला न्यायला लागलोय काय?
ठीक आहे आता नाना जा का नाना.
मोबाईलवर नको बाई, आमची सगळी बोंब भावन बहिणी आणि त्याला कवापासून असलं करायला लागली.
ना नको.
काय करायला लागला नेमकं? काय काय तुम्ही नेमकं काय करायला लागलाय सांगा बरं. आ सांगा की मला. ग बसा म्हणतीय.
नानाला म्हणा काय करताय, नानाला म्हणा काय चाललंय तुमचं करायला,
आ नाना आपलं बघते इकडं तिकडं, नानाचं चालू आहे इकडं तिकडं बघा आहे ना ना. होय नाना काय बोलत नाही तर. मित्रांनो आलतो तर हाय आय हाय पप्पा हाय, तर पप्पाच काय चालू आहे कुणास ठाऊक.
काय चालायचं बसले ते काय चालायचं
कधी जायचंय
तुझंच काय आता निघाली बाहेर काय करायचं.
घरी?
हा आता जायचं आणि आता काय करायचं, आता कुठवर थांबायचं. आली होती आपली उगाच सहजासहजी, आता जाऊ दे.
आज होता पाहुण्याचा कार्यक्रम, आलो होतो. मग ह्यांना घेतलं बोलवून, मस्त पैकी बेत केलाय. आता आम्ही आमच्या घराला चाललो, त्यांनी त्यांच्या घरी चालले ती. मित्रांनो, अगदी आवर्जून बघा ही व्हिडिओ कसा वाटतोय बघा.
कसा वाटते तेव्हा चांगला आहे की जरा असं काय उडून बोलता, जरा ठळक बोलावं.
काय नाही आज
माझा आवाजच तेवढा आहे तर काय करू
काय आवाज जरा उकळी फोडावी, आवाजच तेवढा आहे.
आता? जावा दारू प्यावं लागेल.
तर जावाय दारू पितोय,
मला तर वाटायला लागले आज टाकले गत प्यावं लागल ना, टाकले गतच वाटायला लागले.
नीट बोलावं. आता तुमच्या तर
कोणी टाकले?
नाही नाही.
नाही नाही नाही, ह्यांच्या जीवीला लय चटका लागलाय. जेव्हा बोलल्यापासून पुन्हा कमी केली आता हाय.
आणताय का? आणताय का? आणताय का लगे आता?
होय,
हो, मला कधी बी चालतंय.
सासून सासून जावाय प्या.
कधी बी चालतंय. आता असती दारू प्याला की प्यायच्या वेळेला, आता चालत असतं काय तसलं? उगं गप
आणा
करायचं खेळ करायच्या
बसली म्हणून चाललं.
आणा, आपण
टायमिंगला केला की आहे का नाही?
मग
दोघं घेऊ. सासरे बुवा सांगते तर.
आता न खेळ करायच्या टायमिंगला केला की तर झाला खेळ धिंगाणा.
झालं बा, चांगलं झालं की लय धिंगाणा
किती धिंगाणा केलता, मस्त केला की.
बर धिंगाण्यास द्या सोडून आलतो.
केला होता, पण चांगलं झालं.
पाहुणी जत्रा होती आमच्या सासू सासऱ्याची बी नव्हती, त्यांच्या पाहुण्याची होती. त्यांना निमंत्रण दिले होती. म्हणली जावाय बापूला बी सांगा, आमच्या लेकीला बी सांगा म्हणल्यावर मग त्यांनी आपल्याला बी निमंत्रण दिलं. नाही होय नाही होय करत आम्ही इथं आलो पाक 4 वाजता. आता देवदर्शन झालं.
आलं आपलं दोन घास खाल्लं, आपलं देवाचं दर्शन झालं, आलं म्हणून चांगलं झालं का वाईट झालं?
गाठ भेट पडली.
झालं गे.
हा गाठ पडली. आणि नाश्ता आला तर आम्ही तसंच जात होतो आणि तुम्ही बी तसंच बसत होता.
आणि कसं आहे,
मग गाठ मग आम्ही कशाला येतोय तिकडं?
आम्ही आमच्या घरी आणि तुम्ही तुमच्या नीट वाटेने घरला जात होता.
आमच्या आमच्या वडील आम्ही जाणार.
अहो पण झालं की तुम्ही बोलवलं म्हणून आलो.
मग अहो आताड्याचं काताडच असतं, उगं कोणी कुणाला नसतं.
सुतक संपल्यापासून आता देवदर्शन झालं आमचं चांगलं.
आताड्याचं काताडच असतं बोलवायचं, कोण कुणाला नसतं बोलवत. ज्याचं आताड होतं ना तीच बोलवत असतं.
आता काय झालं
आता या
काय त्यांचं आतडं हित आहे, ह्या आतड्याला बोलवलं पण ह्या आतड्याला चालाय बी ना आणि गाडी चालवाय ना म्हणून बस बाया म्हटलं मागं मी नेतून तुला सोडतो
बघा बरं.
आता
मला न माझा रविवार आहे, मला काय चालत नाही
म्हणून आणलं.
तिला काय चालतंय का? तिचा उपास आहे, पण तिच्या वाटणीत तुम्ही खाल्लं की तुम्हाला चालतंय ना सगळं.
मित्रांनो. आज माझा उपास आहे, मला काय चालत नाही. ह्यांना चालतंय तर ह्यांनी बघाय कसं बोलते ते. मी एक आता
काय नाही, सकाळपासून मटणच खातोय, चालतंय म्हणून काय पोट एक आपलाय. हो, किती मटण भरायचं त्यात?
काय बसत तेवढं खायचं
बरं असू द्या. होय पप्पा
भावाने बी आणलं होतं मटण, तिथं बी सकाळी जेवण केलं.
हो बोला बोला.
बोलाय काय म्हणताय काय नाही.
काय सुद्धा नाही, तुमचं चाललेलं फक्त मी ऐकतो.
पप्पा पण खाल्लं नाही, पप्पानी पण खाल्लं नाही.
नाही, त्याने खातच नाही तर
त्यांचा पण उपवास आहे.
पप्पाचा पण उपवास आहे.
आयतवारचं रविवारी खात नाही तर त्याने.
पप्पा रविवारचं चालत नाही पप्पाला, पप्पानी पण खाल्लं नाही. पण पाहुण्याने निमंत्रण दिल्यानंतर ना त्यांना दुखवा येत नाही का नाही, यावं लागतं. आईला आली शिक शिक आली हो मित्रांनो.
राम
मग आता काय करायचं, शिक आल्यावर द्यावं लागते, <laughs> शिक द्यावं लागते.
मग शिकाल्यावर शिकायच नाही का? पण शिक आल्यावर रामाला बोलवलं, मी काय आयो म्हणली नाही, राम म्हणले.
राम.
मग कधी
मित्रांनो बरं वाटतंय बघा असं जरा आई बापा संग बोललं केलं, टकुऱ्यात काय टेन्शन असलं ती पण निघून जातं या. मग आभार मानावं लागतं ह्यांचं आणलं मला, आहे का नाही?
आण
माणसानं कोणापासून कोणाला तोडून येऊ. आज हिच्या आई बाप एवढी एवढून सांगत होती या लेकीला घेऊन या, लेकीला खायचं नाही तरी पण या म्हणते ते. खायचं तर मला आहे, लेकीला नाही. तरी पण काय म्हणलं चला असू दे का, दोन शब्द आई बापा संग बोलले तर तिचं बी मन हलकं होईल आणि आपलं बी देवदर्शन होईल.
होय पप्पा.
हो
नुसतं पप्पा नाही म्हणलं तरी आहे हृदय हृदय भरून
भरून येत.
भरून येत.
येत आहे होय का नाही?
पप्पाचं काय चालू आहे इकडं? काय झालंय इकडे? आहे तू आय.
हा.
या पप्पाला एका जागेला थांबू वाटत नाही.
ते एका जागाला पप्पाला थांबू वाटत नाही, सारखं असं असतं, सारखं सारखं असं असतं फिरायचं.
ये इकडे. <laughs> कसं असतंय? सारखं
मग कुठं कुठं जाय फेज म्हणते तर काय गुडघा दम खात नाही म्हणून येडं घ्यायचं म्हणते ते.
हा, त्यांचा गुडघा दम खात नाही. नाही त्यांचं ते येडं का मारते देवाला येडं घेते ती ना, त्या पद्धतीत येडं घ्यायचं काम चाललंय
हं.
सारखं.
सारखं.
माझं दुखतं गुडघं.
इथं काय मारती नाही बरं का, आणि इथं काय देवाळ नाही. तुम्ही काय आम्हाला येड घालू नका. तुम्ही हाय तिथं जागेला उभा राहा.
तर
आम्ही पहिलेच येड्यात निघालो, तुम्ही जास्त येड घालून येड करू नका.
तुम्हाला बी कळलं म्हणायचं. होय, मग येडं घातल्यावर मारतीला
काय कळलं? इथं काय मारती नाही.
आवा मारती म्हणजे आव का चालता बोलता मारती असलं.
आता तुमचं ऐकावं का आमचं ऐकता का तुमचं ऐका?
काय म्हणते? बर, काय काय म्हणते पप्पा बघ की.
काय म्हणताय?
बोला.
इतका आवाज काढतेच कारण
अय्यो.
आवा आता मला हळू बोलणं येत नाही बघा. माणसाने कसा झणझणीत खायचं आणि टणटणीत बोलायचं.
आता बघा सासूबाईनं का नाही मटणाची झणझणीत तरी निभार ओढली, त्यामुळे आवाज बी निभार यायला लागलाय.
आपला आवाज आधीच सुपर आहे आज
<laughs>
आणि ते तिखट आम्हाला तर भरपूर लागलं बरं का, तोंडावरनं सगळ्या घाम यायला लागला.
चौथी फेल आहे.
चौथी फेल आहे मित्रांनो. आहे.
त्यांना बेज पाड म्हणायला लावले, एक नंबर सुपर पाड म्हणतात बघा.
शाळा
हे कुठं सुद्धा अडकत नाही.
नको पण पाड म्हणाय नको, आम्ही पळून जाईल तुमच्या पाड ऐकून.
नको पाड. का हो? काय एवढं वाईट म्हणते काय ती पाड तुम्हाला पळून जाण्यासारखं?
अहो आता ते काय जुनी म्हणाई माणसाची आहे.
काय
बे एक बे म्हणली बे पंचे दहाच करणार
<laughs>
असलं पाड म्हणते आहे तुझी.
पप्पा?
हा
म्हणजे चौथी फेल म्हणल्यावर कसं पाड म्हणायला पाहिजे तर? हा
एकदम फास्ट.
बे
मग तुमच्या आणि काय प्युअर झाली हा.
दोनच्या पाड्यात 10चं पाड मिक्स.
इतकं ढिले आहे का नाही, मीटरच नाही. तान तान
ए आवा मग चला घ्या आता, ह्यांचं बी झालं आता, ह्यांना वाट लावू आपण बी आपल्या मार्गाने जाऊ.
आता जाऊया चला.
हा
चला स्प्राईटची बाटली पिटली जावायला आणा की.
काय
कोणी द्या पैसे आणतो,
काय नाही
आ
पैसे द्या पैसे.
मला तर काय
आम्ही द्यायचं का पैसे?
हा ग बा,
नाही तर रे बाबा
का
जावायला बाटली आणि मग ते दिगी कमळातलं कमरला खावल्याला आयला बापाला का जावायला आणि मग ती बाटली कशाची आणायची बाटली?
दे कमळात तुझे तुझे 100 दे की चल. हा आम्हाला पैसे मागते तुझी.
हा
मी देऊ?
कसे आहे ती तुझी सास सासर?
आव मी पैसे मागितलं ना. आव
हा
कसे आहे ती सास सासर बघ तुझे आई बाप नाही सास सासर कांबळातलं पैसे देता वही मला आणून दे आणि मग
कसे कसे येते कसे येते
आम्हाला द्यावं, आम्ही काय तुम्हाला देत नाही.
मी प्यायचो.
अहो तुम्ही आम्हाला द्यायचं आहे.
काय तुमचं नको, आमच्याकडून पैसे घेऊन आम्हालाच तुम्ही 5,000 त्यापेक्षा नकोच.
आवा तुम्ही नका पिऊ, आम्हाला द्या.
तुम्ही जावा जिथं दुकान आहे तिथं घ्या, जावा जावा.
हा
नाव सांगा ह्यांचं.
नाव सांगू नका तुम्हाला घ्या म्हणलंय.
नाव सांगा ह्यांचं. हा पैसे कोण द्यायचं?
महेश ना असं बघायला दुकानात जायचं आणि आमच्या जावाय ना थम्सअपची बाटली द्यायला सांगितली.
थम्सअपची नाही खांब्याची बाटली म्हणा लगेच येते ती, पण थम्सअपची म्हणलं कोण देखील यांना जवळ टिकून
होय होय होय.
बघा म्हणजे ह्यांना खांबा पाहिजे मित्रांनो.
देणार नाही.
खांबा किती काम मोठं दांडगा लावतोय परत.
बरं आता आम्हाला रजा द्या, आम्हाला मोर्चा वडीने जाऊया.
तर मित्रांनो आपण कुठं आलतो तर आलतो लोटवाडीत.
तुम्ही जाता तिथं.
आपल्या देवाचं दर्शन पण केलं.
आता कपाळावर हाय ह्याच्यावरनं ह्यांना तर समजलंच असेल आम्ही कुठल्या देवाला आलोय. परिसर तर बघा तुम्हाला माहितच आहे, देवळ तिथं वर आहे.
वर आहे. हे तर आपलं आल्यानंतर ना म्हणजे पाहुण्यांचं असल्यावर कसं असतं सांगा. पै पाहुण्यांनी सांगितल्यानंतर ना येवं पण लागतं. आल्या गेल्याशिवाय काय, आज आपण नाही त्यांच्यात गेलं तर ते येतील का आपल्यात सांगा बरं. आणि मेन म्हणजे माझ्या आईकडं जवळ असल्यामुळं मला येवं लागलं बरं का.
आहे का नाही ग?
मग सांगितल्यावर यायचं.
कसं आहे, माणसाची माणुसकी जपायची म्हणल्यावर लय ना ती जीवापड जपावं लागते ती.
लय म्हणजे लय ना ती जपावं लागते ते.
आता तो तर सांगितलं तर ते पळतच येणार.
अगं सांगणार की.
हा.
अगं माणसं जोडा होती ग, तोडून येते माणसं.
तोडून येते माणसं कधी बी जोडावं पण तोडून.
बरं का, भला आपली असू दे नाही तर परकी असू दे, तोडून येते कधी माणसानं. अशी तोडणारी हाय ती बरीचशीच.
ती तोडणाऱ्यांना पैशाचा माज आला हो, गर्व झाला.
पैशाच्या
आपल्याला किती बी येऊ द्या आणि जाऊ द्या, आपल्याला माणूस प्यारा आहे, पैसा प्यारा नाही हो. पैसा आपल्या हाताचा मळा आहे, आज आहे उद्या नाही. आणि पैशाला जेवढी किंमत देत नाही एवढी आपण माणसाला किंमत देतो.
त्यातच मिळवायचं आहे, त्यातच आहे.
माणसं आपली शब्द जे बोलतोय ती तोलते ते, आणि जे आपल्याला दुसरी सांगते ती ती त्यांचा शब्द आपण पाळतोय. त्यामुळे माणूस शब्दाला किंमत देतोय आणि माणुसकीला किंमत देतोय. आजकाल जर सगळ्या जगात पैशावर जर चालत असतं तर लोकांनी माणसं पैशानं खरेदी केली असती.
अहो पैसा काय मस्त आता मिळतोय, लगेच चालला पैसा मिळतोय, माणूस मिळत नसतो.
अहो पैसा नसू द्या, पैशाची गरज नाही.
हा. हा पण आज
माणसाचं मन निर्मळ असलं ना तिथं माणसाला माणूस भेटतोय. आधार माणसाचा आहे, पैशाचा नाही.
तसं नाही, तुम्ही आपण म्हणतोय आधार माणसाचा आहे, पण आजकाल कसं आहे, पैसा असला की
पैशाचा काय आहे?
माणूस
माणूस ज्या माणसापाशी काय नाही आणि ज्या माणसापाशी पैसा आहे आणि ज्या माणसापाशी नाही त्या माणसाची त्या माणसाला घाण येत असते.
घाण सुटते.
असं असते.
ऐकलं का मित्रांनो, बरोबर आहे ती आई म्हणते ती काय चुकीच नाही.
हे वाक्य आमच्या संगच लागू झालंय, त्यामुळे आम्हाला ह्याचा इफेक्ट जास्त माहिती आहे.
ज्याच्यापाशी पैसा नसते त्याची घाण सुटती. ही शब्द मला आईचा एकदम भारी वाटला आणि पटला पण मला, कारण की जे हा गोंग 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 मध
मवाळ असला की माश्या किती बी येत्या त्या. मवाळ संपलं, मध निघून गेला की माशी नवा चिमणी नवा माशी सुद्धा जवळ येत नाही, इतकी तरी माणसाची घाण येते.
काहीच नाही.
पण असो
नाही खरं आहे, ही खरं आहे मित्रांनो, ही काय खोटं नाही बरं का, ही खरं आहे. जाऊ द्या, आपण आलतो म्हणजे पै पाहुण्याच्या कार्यक्रमाला, कार्यक्रम केला, आईची पप्पाची गाठ पडली. आता आपल्याला आपल्या खिलारवाडीला जायचं का, इथनं लांब नाही, लोटवाडीपासून आपलं गाव जवळच आहे मित्रांनो.
25-30 किलोमीटर आहे.
हा
आपण एका तासात तिथे येऊ शकतो आणि जाऊ शकतो.
ओंकार यायचा होता, ओंकारला आणायचा असता गं, दोघं चालाय
ओंकारला आणून दादू एकटा घरी राहत होता, त्यामुळे दादू ओंकारला आणलं नाही ग.
तसं नसतं.
दादू एकटा घरी राहत होता. आणि ती कसं आहे मित्रांनो, पोरं एकामेकाला सोडून राहत नाही ती.